चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक माहिती आहे की बघा, पहिला दिवस घटस्थापनेचा पहिला दिवस जो असतो, बऱ्याचशा घरांमध्ये पहिला दिवस आणि शेवटच्या दिवशी उपवास केला जातो. त्यामुळे शक्यतो आज सगळ्यांना उपवासच असेल, सगळ्या घर पूर्ण घराला आज उपवास असतो, कारण घट बसलेलं असतात घट बसलेले असतात आणि त्यामुळे शक्यतो पहिला पहिल्या दिवसाचा उपवास बरेचसे जण नव्याण्णव टक्के नव्वद टक्के तरी लोक करतात. म्हणजे जे कोणी घट बसवतात त्यांच्याकडे सांगते मी की ते लोक पहिल्या दिवसाचा उपवास तरी पूर्ण घरांमध्ये घरामध्ये सगळ्यांना असतो. तर त्यामध्ये आजचा जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे जे उपवास आहे हे आपण कसे करायचे, हे शक्यतो कोणी कोणी करायचे, त्याचबरोबर या उपवासामध्ये काय खायचे काय नाही खायचे, अचानक तुमची पाळी आली, अडचण आली, सुतक आलं, विटाळ आला, गोड विटाळ आला तर काय करायचं, माहिती ऑलरेडी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ विटाळ आला किंवा सुतक आलं तर काय करायचं ते ऑलरेडी डिटेलमध्ये सांगितलं, आज थोडक्यातच सांगेल. त्याचबरोबर सर्वात मोठा प्रश्न, लोकांना काय ह्या विषयावर एवढं बोलावंसं वाटतं मला कळत नाही, पण विधवा महिलांनी घट बसवू नये का, विधवा महिलांनी पूजा करू नये का, विधवा महिलांनी माळ घालू नये का, विधवा महिलांनी उपवास धरू नये का? अरे ती स्त्री आहे तर त्याच्याबद्दलही आपण बोलणार आहोत, काय करायचंय काय नाही, काय गोष्टी त्यांना चालतात काय नाही हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्यानंतर जर तुम्हाला नऊ दिवसाचे उपवास नसतील, एकच दिवसाचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस असेल किंवा पहिला दिवस आणि अष्टमीचा दिवस असेल तर काय करायचं, नऊ दिवसाचा उपवास असेल तर काय करायचं, एकेका प्रश्नाची उत्तरं आपण एकामागे एक घेऊया. तर बघा, नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास, हा अजून एक प्रश्न जो मागच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचा राहिला होता की बऱ्याचशा घरांमध्ये जसं दोन सुना असतात, तीन सुना असतात आणि सासू असते किंवा बऱ्याचशा ठिकाणी सासू नसते, फक्त सुना असतात, तर मग त्यांनी त्यांच्यापैकी उपवास कोणी धरावा? तर ह्याच प्रश्नापासून आपण आपला व्हिडिओ चालू करूया. तर घरात बघा, घरात जी कोणी मोठी व्यक्ती असते, जसं सासू असेल आणि ती उपवास धरत असेल तर तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही धरू शकता, पण तो तुम्ही उपवास धरणार असाल तर तो तुम्हाला कायम दरवेळेस नवरात्रात ठेवता आला पाहिजे. कमीत कमी पुढचे पाच नवरात्र तरी तुम्ही करू शकाल अशा हिशोबाने तुम्हाला तो उपवास धरता आला पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण आज ह्या वर्षी ठेवला, पुढच्या वर्षी नाही ठेवला, मग परत इच्छा झाली म्हणून ह्याचं बघून ठेवलं, त्याचं बघून नाही ठेवलं, असं करायचं नाही. त्यामुळे जेव्हा आपण असं करतो तेव्हा ह्या चुका आपल्या हातून घडतात आणि त्यामुळेच कुलदेवी आपल्यावरनं आपल्यावर प्रसन्न होत नाही काही गोष्टींमुळे. काय कसं असतं ना, ती पण ती पण आपल्या घरातली आपल्या आपली घरातली मेंबर आहे, सगळ्यात मोठी व्यक्ती आहे, तिला आपण मान सन्मान दिला म्हणजे मला इच्छा झाली म्हणून तिचा मान सन्मान म्हणून नऊ दिवस उपवास करायचा आणि पुढच्या वर्षी नको नको मला मग परत एवढे नऊ दिवस काही खायला भेटत नाही, काही करायला भेटत नाही म्हणून उपवास नाही करायचा, असं करायचं नाही. तुम्ही घरातली लक्ष्मी आहात, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा, कायम करा मग. आणि जर का घरात कोणीतरी ऑलरेडी करत आहे, आधीपासून करत आहे, खूप वर्षांपासून समजा तुमची सासू करत आहे, तर तुम्हाला नाही गरज, जोपर्यंत त्यांना होत आहे तोपर्यंत तुम्ही नाही केला तरीही चालेल, पण तुमची इच्छा आहे तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर नाही आहे सासू, मोठी जावे, तिच्या घरात सगळं होत असतं, त्या ती करत असते, तर तिने केला तुम्ही नाही केला तरी चालेल, तिने केला तुमची पण इच्छा आहे तुम्ही पण केला तरीही चालेल.
तुमच्या घरात मोठी जावेकडे नाही, लहान जावेकडे सगळे देव आहेत, तर ती करतीये, मोठीने करावे का नाही, तर ते पण इच्छेनुसारच आहे. ती करतीये म्हणून मी नको करायला असंही नाही, ते पण तुमच्या इच्छेनुसारच आहे. इच्छा असेल तर करू शकता, पण जाऊन दर्शन घेणं, आरतीला हजर राहणं या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे लक्षात घ्या. त्याचबरोबर कोणी करावे कसे करावे कळालं तुम्हाला. त्याचबरोबर स्त्रिया करू शकतात, कुमारिका मुली करू शकतात, विधवा स्त्रिया करू शकतात, माणसंसुद्धा जे जे वृद्ध आहेत ते पण करू शकतात. पण तुमच्यामध्ये क्षमता असेल, उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही नऊ दिवस काढू शकत असाल तर करू शकता. आणि जर का तुमच्यामध्ये ती क्षमता नाही आहे तर तुम्ही नाही केला तरीही चालेल. घरात कोणीतरी एक व्यक्ती करतंय, बस झालं, काही हरकत नाही. त्यानंतर काय खायचे काय नाही, तर तुम्ही फळं खाऊ शकता. उपवासाच्या पदार्थामध्ये साबुदाणा आहे, भगर आहे, रताळं आहे, त्यामध्ये बटाटा बरेचसे जण साबुदाणा वगैरे बघा काही थोडंसं चालत नाही, बऱ्याचशा जणांना त्रास होतो, तर तुम्ही भगरीचे थालपीठ वगैरे करू शकता, त्याच्याबरोबर धिरडे करू शकता, भगरीची इडल्या करतात, भरपूर पदार्थ रेसिपीचे आता व्हिडिओज इतके असतील ना, तुम्ही ते बघून केलं तरीही चालेल. आमच्या इथे, तुमच्या इथे चालत असेल माहिती नाही, आमच्या इथे भेंडीची भाजी चालते, लाल भोपळ्याची भाजी चालते, राजगिऱ्याची भाजी चालते, तर ती तुम्ही भाजी खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणी तुम्ही करून खाऊ शकता, भगरीच्या पिठाची भाकरी तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे खाण्यासाठी भरपूर पदार्थ आहे, खाण्याबद्दल काही एक नाही, भरपूर गोष्टी आहे खाण्यासाठी, त्यामुळे तुम्ही ते करून नक्कीच खाऊ शकता. त्यामध्ये मिठाई तुम्हाला चालते, शक्यतो घरातली करून मिठाई घेतली तर अतिउत्तम, बाहेरची खाल्ली तरीही चालतं, पण शक्यतो बाहेरचं खाऊ नये असं म्हणतात या नवरात्रात, पण जरी चाललं तरी चाललं, काही हरकत नाही. त्यावेळेस तुम्हाला जर का अडचण आली तर अडचण आली तर काय करायचं आहे, तर ह्या नवरात्रात जर का जमलं तुमच्या घरात कोणी करणारं असेल तर पाळायचं, थोडंसं बाजूला राहायचं थोडं. आणि जर का कोणी करणारं नसेल, तुम्ही म्हणाल अरे घरात कोणच नाहीये करणारं, नवरा जातो, मुलगा जातो, मुलगी जाते कॉलेजला, करणारं कोणीच नाहीये, तर तुमचे जे घट बसलेले आहेत त्यामध्ये रोजचं पाणी घालणं, रोजचं माळा घालणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आरती पूजा, हे सगळं तुम्हाला तुमच्या मुलीकडनं, मुलाकडनं, नवऱ्याकडनं कडनं किंवा ते कोणीही नसेल तर कमीत कमी कोणा कोणती मैत्रीण असेल जी सगळं देवधर्माचं व्यवस्थित करत असेल आणि तिला त्या रीतीभाती माहिती असतील, तिच्याकडनं करून घेतलं तरीही चालेल. जर अगदीच तुमच्याकडे कोणी नाहीये करणारं तर ते तुम्ही करू शकता. सुतक आणि विटाळमध्ये पण तेच आहे, तसंच तुम्हाला करायचं आहे. पण अगदीच अगदी घट बसायच्या आधी तुमच्या काही अडचण असली तर मग तुम्हाला घटही बसवायला चालणार नाही. पण तरीसुद्धा मी असं म्हणेल, माझं ऐकण्यापेक्षा तुमच्या घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती आहेत, जे मोठे लोक आहेत, त्यांचं ऐकून तुम्ही त्यांच्या हिशोबाने त्या गोष्टी करा. ते झालं, मी तुम्हाला सांगितलं विधवा महिलांनी व्रत करू नये, घट मांडू नये असं नाहीये. ती तिच्या मनाने विधवा होत नाही, काही प्रारब्ध असतात, काही गोष्टी असतात, त्यामुळे तिच्या आयुष्यात ही गोष्ट घडलेली असते आणि तुम्ही जज करणारे कोणी नाहीये, कारण आज तिच्या आयुष्यात ती गोष्ट घडली आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात सुद्धा काही गोष्ट घडू शकते आणि तुम्हाला जर का कोणी तसं वागवलं तर ते तुम्हाला पटणार नाही. त्यामुळे असं कुठेच लिहिलेलं नाहीये की विधवा महिलांनी पूजा करू नये, विधवा महिलांनी घट बसवू नये.
हो, असं म्हणतात की सवाष्णीने करावं, पण जर का एखाद्या विधवेची इच्छा असेल तर का तिने तिची इच्छा मारायची आणि करणारं कोणी नसेल तर मग तिने केलं तर काय हरकत आहे. बऱ्याचशा ठिकाणी असतात स्त्रिया घरातल्या, मग त्यांच्या घरात जर का सवाष्णी अवेलेबल असेल तर मग तिच्याकडनं घट बसून घेणं, सगळ्या गोष्टी आरती वगैरे करणं ते केलं तरी चालतं किंवा कोणाकडनं करून घेतलं तरीही चालतं. तुमच्या बघा विधवा महिलांच्या महिलांनी स्वतःच्या मनाला सुद्धा आधी हा प्रश्न विचारायचा की मी मला स्वतःला कमी लेखू नये किंवा ह्या गोष्टी असं काही नाहीये, तर त्या गोष्टी आधी बघा. आणि लोक काय म्हणतील ह्याचा विचार करण्यापेक्षा तुम्हाला तो कुळधर्म कुळाचार करायचा आहे, तुम्हाला पुढच्यांना सांगायचं आहे. आता आता समजा तुमचं लग्न झालेलं म्हणजे तुमच्या मुलाचं लग्न झालेलं नाहीये आणि तुमचे मिस्टरही नाहीयेत, तर तुमच्या घरात करणारे तुम्हीच आहात. तर त्यामुळे तोपर्यंत जोपर्यंत तुमची सून येत नाही तोपर्यंत तुम्हालाच करायचंय. अशा पद्धतीने आधी एक तर स्वतःहून विधवा महिलांनी स्वतःच्या मनाची तयारी करा की आता करणारं कोणी नाही तर मलाच करायचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्यांचा त्या विचार करतात की ते काय म्हणतील हे काय म्हणतील त्यांचा विचार करू नका. अडचणींना वगैरे ते येत नाही, पण तुमचा देव किंवा तुमचे तुम्ही ज्यांना मानता तेच तुम्हाला सत्कर्मात भा म्हणजे तुम्हाला भागी पाडतात की तुम्हाला काय द्यायचं आहे काय नाही. त्यामुळे मला असं माझं स्पष्ट मत आहे की असं तुम्ही लेखू नका. आणि जरी तुमच्या घरातही विधवा स्त्री असेल तर असं काही करू नका की नको नको तिच्या हाताने वाटी वळून घ्यायला नको, तिच्या हाताने फळं चिरून घ्यायला नको, नैवेद्य बनवायला नको, असं नाही. असं तुम्ही करत असाल ना देवी तुमच्यावर प्रसन्न नाही होणार, पण देवी तुम्हाला काहीतरी त्याची शिक्षा नक्कीच देणार. यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर नऊ दिवसाचे तुमचे उपवास नसतील तर तुम्ही पहिला दिवस आणि शेवटचा दिवस म्हणजे पहिला आणि नवमीचा धरत असेल तर त्या दिवशी तुम्हाला उपवासाचे जे काही गोष्टी आहेत ते करायच्या आहेत. एरवी तुम्ही मध्ये मध्ये जे आहे तुम्ही नॉर्मल जेवण वगैरे करू शकता. फक्त यामध्ये मांसाहार ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरात सुद्धा करायच्या नाही आणि बाहेर सुद्धा करायच्या नाहीये. त्याचबरोबर बरेचसे जण कांदा लसूण वगैरे खात नाही, तर ते तुमच्या घरात कशी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला उपवास नाहीये आणि तुम्हाला सप्तशतीचा पाठ करायचा आहे, मंत्र जाप करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही म्हणाल मी नऊ दिवसाचा उपवासच केला नाही तर मी ह्या सगळ्या सेवा कशा करू, तर ते सुद्धा चालतं असं नाही. घरातली स्त्री आहे, घरातल्या स्त्रियांनी आपल्या घराच्या वाढीसाठी, आपल्या घरात प्रगती होण्यासाठी सगळ्या सेवा केलेल्या चालतात. त्यासाठी उपवासच असायला पाहिजे असं कुठेच लिहिलेलं नाही. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमधले जे काही प्रश्न होते सगळ्या प्रश्नांचा प्रश्नांचे उत्तरं द्यायचा मी प्रयत्न केला. उत्तरं व्यवस्थित वाटले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.